नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं या यूट्यूब चॅनलमध्ये. तर विद्यार्थी मित्रांनो, समाज कल्याण विभागातर्फे नोटीस आलेली आहे. नोटीस म्हणजे सूचना आलेल्या आहेत की विद्यार्थी कोणते गैरहजर होते. तर मी तुम्हाला म्हणलंच होतं, जे विद्यार्थी लागलेले आहेत, काही waiting list पण विद्यार्थी लागू शकतात. तर एकंदरीत चाळीस ते चाळीस तीस चाळीस विद्यार्थी गैरहजर होते डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला. तर त्यामुळे आपण पाठी आता खाली सूचना पाहणार आहोत. तर जर चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून मला प्रोत्साहन मिळेल अशाच नवनवीन व्हिडिओज बनवण्यासाठी. तर बघा, आता नवीन आपण सूचना बघू आणि आवडला असेल तर लाईक शेअर पण करा ते विद्यार्थी मित्रांनो. तर हे बघा, दिनांक सहा ते आठ ऑक्टोबर रोजी कागदपत्र पडताळणीसाठी गैरहजर राहिलेल्या उमेदवारासाठी महत्त्वाची सूचना आहे. तर यामध्ये आपण सर्च करूया. यामध्ये आपण गेल्यानंतर आपणाला इथे एक पी डी एफ भेटून जाईल, गैरहजर उमेदवाराच्या महत्त्वाची सूचना. तर ही पी डी एफ आपण पाहणार आहोत. यांना प्रारंभ तारीख सात अकरा दोन हजार पंचवीस आणि शेवट तारीख सात अकरा दोन हजार पंचवीस शेवट दिलेली आहे. तर चला तर पी डी एफ पाहूया, कोणकोणते विद्यार्थी गैरहजर होते ते काय नाही. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, कागद पडताळणी वेळापत्रक व सूचना एकोणतीस तारखेला हे हे झालेले आहे. आज तीस तारीख आहे, तीस किंवा एकतीस तारीख किंवा एक नोव्हेंबर, किती तारीख आहे आज? आज एकतीस ऑक्टोबर आहे, तर एकोणतीस तारखेला आलेला आहे. तर समाज कल्याण आयुक्तालय महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या आस्थापनेवरील वर्ग तीन संवर्गातील वरिष्ठ समाज कल्याण निरीक्षक, गृहपाल अधीक्षक, महिला अधीक्षक, सर्वसाधारण समाज कल्याण निरीक्षक या संवर्गाची अंतिम निवड यादी व प्रतीक्षा यादी दिनांक अठरा दोन हजार पंचवीस रोजी विभागाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आली होती. त्यानुसार दिनांक सहा ते दहा म्हणतो सहा दहा किंवा आठ दहा या कालावधीत सर्व निवड झालेल्या उमेदवारांना कागदपत्र पडताळणीसाठी उपस्थित राहण्याबाबत कळविण्यात आले होते. तथापि सदर कागदपत्र पडताळणीसाठी बोलविण्यात आलेल्या उमेदवारापैकी सोबतच्या यादीत नमूद केलेले दहा चाळीस उमेदवार गैरहजर राहिले आहेत. सबब सदर यादीत नमूद प्रमाणे उमेदवारांनी दिनांक सात अकरा दोन हजार पंचवीस रोजी कागदपत्र पडताळणीसाठी समाज कल्याण आयुक्तालय महाराष्ट्र राज्य तीन चर्च यामध्ये आता तुम्हाला ती माहिती दिलेली आहे, कुठे जे काही नाही. सकाळी साडेदहा वाजता उपस्थित राहणे बंधनकारक आहे. सदर उमेदवारांना कागदपत्र पडताळणीसाठी उपस्थित राहण्याची ही शेवटची संधी देण्यात येत आहे. उमेदवारांनी सादर केलेल्या आवेदनपत्राची प्रत व त्या सोबत जोडलेल्या सर्व कागदपत्रांची मूळ कागदपत्रे तपासणीसाठी सादर करावीत. उमेदवारांनी नमूद केलेल्या बाबींच्या अनुषंगाने मूळ कागदपत्रे व त्याच्या साक्षांकित प्रती तीन प्रतीत सादर कराव्यात. तसेच यापूर्वी देण्यात आलेल्या सूचना लागू राहतील. तर मी पाठीमागेच विद्यार्थी मित्रांनो म्हणलं होतं, कारण काही विद्यार्थी त्यांनी दुसरीकडे लागले असतील, त्यामुळे ते काही गेले नसतील. तर एकंदरीत चाळीस विद्यार्थी म्हणजे तुम्ही विचार करू शकता, चाळीस विद्यार्थी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला गेले नव्हते. तर ते आता आपण विद्यार्थी कोण कोण आहेत ते पाहणार आहोत, जेणेकरून वेटिंग लिस्टवाले जे आहेत ना विद्यार्थी मित्र, त्यांना चान्स मिळेल. तर बघा, हे सोशल वेलफेअर इन्स्पेक्टरची आहे पहिली. तर यामध्ये बघा मयूर महादेव पाटील, हो, हे open project affected section list selection list आहे. तर हा विद्यार्थी काय डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला गेला नाही, तर याला सात नोव्हेंबरची शेवटची तारीख दिलेली आहे. नंतर पंकज सुरेश, हे बी ओपन ग्रॅज्युएट आहे, पार्ट टाईम पार्ट टाईम आहे ओ बी सीमधून, अठ्ठ्याण्णव मार्क पडले होते याला. हा पण डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला गेला नाही. नंतर चंद्रकांत उत्तम मोरे, तर हा विद्यार्थी एस टीमधून आहे, एकशे छप्पन मार्क. तर हा पण एस टीमधून गेलेला नाही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी. नं नंतर Prasad Bhaurao Lavate, N T C general selection list आहे. नंतर Pramod Kashiram Gite, N T D general selection list आहे. आणि एस बी सीचा विद्यार्थी सौरभ अनिल बापटे, एकशे सदुसष्ट मार्क, हा विद्यार्थी गैरहजर राहिलेला आहे. हा पण याला पण चांगले मार्क होते हे, परंतु हा पण गैरहजर राहिलेला आहे, कारण हा कुठं तर वेगळं दुसरीकडे लागला असेल. नंतर Ajay Rajman Tiwari, E W S, एकशे सतरा मार्क, तर हा पण गैरहजर राहिलेला आहे. Prasad Sudhakar Dhumal, other backward class, ब्याण्णव पॉईंट बत्तीस टक्के आहेत, पार्ट टाईम सिलेक्शन लिस्ट. नंतर ओंकार राजेंद्र जाधव, एकशे सत्तेचाळीस. नंतर आहे वॉर्डन फिमेलचे. तुम्ही आता विचार करू शकता, वॉर्डन फिमेलला पण भरपूर विद्यार्थिनी होत्या, ज्यांनी की मला मेल पण केला होता की वेटिंग लिस्टवाली सर माझं एक दोन मार्कांनी राहिलं असं तसं म्हणून. तर बघा बघा तुमचं आता सध्याच्याला या हे जर या नसेल तर ते तुम्हाला चान्सेस देऊ शकतात आता, कारण थोडं लांबवर प्रोसेस आहे ना सध्याच्याला. आता डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झाल्यानंतरच पुढे तुम्हाला ते बोलावताल. तर विद्यार्थी मित्रांनी मला यूट्यूबला मेसेज केले की सर केव्हा होईल सिलेक्शन, केव्हा बोलवतील, तर आधी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन तर होते ना मॅडम. तर हे पाहू शकता, स्वप्नाली संजय पाटील, एकशे एकसष्ट मार्क आहेत, ओपनमधून लागलेली, तर मैत्रीण ही काही डॉक्युमेंट व्हेरिफि व्हेरिफिकेशनला गेलेली नाही, तर हिला शेवटचा टाईम सात नोव्हेंबर आहे. नंतर जयश्री एकशे एकसष्ट मार्क, ओपन अनरिझर्व. आता ओपन जनरल सिलेक्शन लिस्ट आहे बरं विद्यार्थी मित्रांनो. हे विद्यार्थी मला माहीतच नाही कसं गेले नाहीत म्हणतो मी. ओपन जनरल सिलेक्शन लिस्ट आहे, तर हे तुम्ही पाहू शकता, व्हिडिओमध्ये आहेच. पूर्णच विद्यार्थी गेले नाहीत वाटलं मात्र. Open ex serviceman selection list आहे. नंतर open project affected selection list आहे, शुभांगी नंदू. नंतर open sportsman selection list, Sayali Satish. Open part time selection list, Swati Baburao Shinde. का बरं गेले नसेल, मला तर कमालच वाटते. पूजा भगवान हमरे हमारी, S T general selection list. विद्यार्थी कसं काय गेलं नाही किंवा सैनिका नामदेव, आता हे वॉर्डन फिमेलच आहे, एकशे पन्नासचा आहे, O B C part time selection list. नंतर रेणुका विजय सिंग हे पण आहे. तो Rutuja Ramesh, S C B C general selection list. Trupti Sanjay Gaikwad, Pallavi Ramchandra Borhare, दिव्यांग सिलेक्शन लिस्ट आहे, हे पण गेले नाहीत. नंतर वॉर्डन जनरल आहे, त्यामध्ये Ankita Kishor Lokhande, open female selection list आहे. अरे बापरे. तर Dilip Tukaram Kasar, open ex serviceman selection list. नंतर S C women selection list आहे, तर रुपाली बाबासाहेब मागरे हे पण विद्यार्थिनी गेले नाहीत डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला, तर यांना शेवट तारीख सात नोव्हेंबर आहे, त्यानंतर यांचा विचार केला जाणार नाही. Sagar Prabhu Gawale Gawale, Rubina, E W S O B C service selection list, Vikram Mastana Deshmukh. तर हे बघा विद्यार्थी मित्रांनो, एवढे विद्यार्थी आहेत. हे तुम्ही व्हिडिओ पॉज करून पाहू शकता किंवा मी पण दमानच घेतलेला आहे. तर यांच्यासाठी शेवट तारीख सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस आहे. नंतर वेटिंग लिस्टवाल्याला मेसेज गेला असेल, कागदपत्र वगैरे, नंतर वेटिंग लिस्टवाले पण डी व्हीला गेले असतील. तर तसं काय अजून काय आलं नव्हतं बरं. त्यांना आता चान्स मिळू शकतो, कारण एकंदरीत चाळीस उमेदवार गैरहजर राहिले म्हणजे कमाल झाली. दोनशे एकोणचाळीस ह्याच्या होत्या जागा, नाही फक्त एकोणचाळीस जागा होत्या या आपल्या सोशल वेलफेअर इन्स्पेक्टरच्या.
त्यामध्ये विद्यार्थी किती अपसे अपसेट राहिले इकडे? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, एकंदरीत नऊ विद्यार्थी समाज कल्याण निरीक्षकला नव्हते डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला. नंतर वॉर्डन फिमेलचे सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, चौदा, एकंदरीत चौदा विद्यार्थिनी नव्हत्या. वॉर्डन फिमेल चौदा म्हणता येईल, खाणी बी आहेत हा. चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, वीस वॉर्डन फि जनरल ते फिमेलचे आहेत. फिमेलच्या वीस विद्यार्थिनी नव्हत्या. विचार करायची गोष्ट आहे, वीस. आणि नंतर या काही अकरा वॉर्डन जनरलचा. तर वेटिंग लिस्टवाले तुम्ही रेडी राहा, तुमचं चान्सेस आहेत जे की तुम्हाला लिस्टमध्ये तुम्ही पाठीमागे पाहिले असेल. तर व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच शेअर, सबस्क्राईब आणि लाईक करा, जेणेकरून मला पुढील व्हिडिओसाठी प्रोत्साहन मिळेल. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, नंतर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. आणि जर तुमचे काही प्रश्न असतील तर नक्कीच कमेंट करा, मी होता होईल तेवढा तुम्हाला रिस्पॉन्स करण्याचा प्रयत्न करेल, कारण दुसरे पण काही काम असल्यामुळे. तर thank you so much विद्यार्थी मित्रांनो, thank you, धन्यवाद.